प्रामाणिकपणे घाम गाळून सांगलीकर प्रवाशांची सेवा करून उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षा चालकांच्यावर रिक्षा परवाना नूतनीकरणासाठी अन्यायी दंड आकारणी शासनाने सुरू केले त्याविरुद्ध रस्त्यावर उतरून आपल्याबरोबर आंदोलन करताना शासन दरबारी आवाज उठवला आपल्यावर ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी मी आपल्या पाठीशी ठाम आहे आमच्या फाउंडेशन आणि पतसंस्था आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून रिक्षा पासिंग आणि इन्शुरन्सकरिता वित्त सहाय्य उपलब्ध करून दिले त्यामुळे अनेक रिक्षांचे पासिंग आणि इन्शुरन्सचे काम झाले याचा मला आनंद आहे असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले ते यशोधन सेवा आणि संपर्क कार्यालय सांगली ते आयोजित पासिंग आणि इन्शुरन्स प्रमाणपत्रे वितरण सभेत बोलत होते रिक्षा पासिंग आणि इन्शुरन्स करता पृथ्वीराज पाटील फाउंडेशन स्वर्गीय गुलाबराव पाटील सहकारी पतसंस्था आणि रिक्षाचालक संघटना यांच्या सहकार्याने वित्त सहाय्य करण्यात आले होते त्यामुळे पासिंग आणि इन्शुरन्सचे काम सुलभ झाले यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि गुलाबराव पाटील पतसंस्थेचे सहाय्य मोलाचे ठरले पृथ्वीराज बाबा कायमच आमच्या प्रश्नात लक्ष घालून न्याय मिळवून देतात त्यांना रिक्षा संघटना मनापासून धन्यवाद देत आहे असे रामभाऊ पाटील म्हणाले यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रिक्षा चालकांना योग्यता आणि वाहन विमा प्रमाणपत्रे वितरण करण्यात आली यावेळी संघटना अध्यक्ष रामभाऊ पाटील अजित पाटील साजिद अत्तार सलीम कुर्णे रमेश सावंत शकील सय्यद संजय शिंदे जमीर पठाण इम्तियाज मुजावर सुनील पवार सुनील कलगुटकी अक शंकर अष्टेकर आणि इतर रिक्षाचालक उपस्थित होते